Shri Swami Samarth मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे फोडणीच्या पोळ्या आणि भात, जी मला माझ्या सासूबाईंनी करून पाठवलेली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदे, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपले रोजचे मसाले. एका कढीमध्ये तेल घेऊन आपण मोहरी, जिरं टाकून कांदे टाकूया. कांदे टाकले की आपण ते छान कमी आचेवर परतून घेऊया. ही खूप पारंपरिक आणि जुनी रेसिपी आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात ते झालेच असेल. एकदम झटपट होणारा हा नाश्ता खूप छान आहे आणि पोटभरी आहे. आपण कांदे छान परतून घेऊया व्यवस्थित. कमी आचेवर सोनेरी होतपर्यंत कांदे परतून घेऊया. आता कांदे झालेत की आपण त्यामध्ये आपले मसाले घालूयात. थोडं तिखट घालूया, थोडी हळद घालूया, अर्धा पाऊण चमचा, अर्ध्यापेक्षा कमी चमचा, आणि चवीपुरते मीठ घालूया आणि छान परतून घेऊया. हे छान एकजीव झालं की आपण त्यामध्ये पोळी आणि भात घालूया. पोळीला छान आपण कुचकरून मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकतो किंवा हाताने देखील करू शकतो आणि भात तसाही चालेल. हे घातले आपण की छान भाताला आणि पोळीला परतून घेऊया एकजीव होतपर्यंत. छान परतून घेतलं की 2 मिनटं वाफ येऊ दिली की छान मस्त झटपट होणारा आपला नाश्ता, हा नाश्ता तयार आहे. आपला नाश्ता तयार आहे. आपण छान प्लेटिंग करून घेऊया. एका छानशा प्लेटमध्ये काढून घेऊया. वा वा, मस्त दिसत आहेत फोडणीच्या पोळ्या आणि भात. त्यावर छान मस्त कोथिंबीरीने गार्निशिंग करूया. आणि निंबूसोबत, अरे वा, मस्त, खूप छान झालेला आहे फोडणीच्या पोळ्या आणि भात. असाच हा झटपट होणारा नाश्ता तुम्ही देखील करून बघा आणि कसा झाला ते सांगा. आवडल्यास लाईक करा, काही असेल कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.